नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवकाली 4869 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती अकोला अवकाली 405 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली 8890 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण आवकाली 250 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती दौंड केडगाव आवकाली 4482 क्विंटल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये.